नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो ना, आज आम्ही तुम्हाला ना एक रेसिपी दाखवणार आहे अंड्याची, अंडा पनीरची. तर आम्ही ती दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघा. मग आपण तीन अंडे घेतले, त्यांना आपण फोडून घेऊया.
ओके. कपचे टाकले ना. सकाळी सकाळी
तर मित्रांनो ना, आता आपण पाणी गरम व्हायला ठेवतोय.
त्याचं हे नाही आणलं खालचं. ते गावठी माणूस आहे तो.
तर हे मिक्स करून घ्यायचे अंडे मस्त.
तेल लावायचं. तेल लावायचा. ते तेल लावायचं बघ.
प्लास्टिक नाही.
तर मित्रांनो, पिशवीमध्ये टाकल्यानंतर ना अशी गाठ बांधून घ्यायची एक पिशवी, आपण अजून एक पिशवी घ्यायची, कारण ही फाटायला नाही पाहिजे गरम पाण्यामध्ये.
माती मग काय त्या नाही हो, दोन नाही काय बांधा असलं बघत नव्हता.
पण आपण उकडवून घ्यायची ही पूर्ण.
असलंच बघत नव्हता.
आणि दोन कांदे घेतले आपण, आता त्यांना कापून घेऊया बारीक एकदम.
एवढा
झाला की कचरा बाजूला करा.
हा.
अहो.
कांदा आपण मोठा मोठा पण कापू शकतो, बारीक पण कापू शकतो, पण आम्ही वाटणार आहे त्याच्यामुळे मी मोठा कापतो जरा.
हा
निमी निमी टाकून दे वर भेटणार. असे त्याला
तर मित्रांनो, दोन्ही साईडून असं परतवून घ्या, कारण ते आपला अंडा जे दिला टाकलाय ना आपण, तो मस्त उकडला पाहिजे पनीरसारखा. त्यांना कोथिंबीर आणि मिरची बनवून घेतले, मिरच्या दोनच घेतोय आपण, जास्त घेत नाही.
तुझ्यासाठी वीस रुपयाचे आणले बघ टमॅटो.
हम्म.
हा बालडे.
तर मित्रांनो, हे ना वाटून घ्यायचं.
आम्ही नाही मानवणार नाही.
तर खोबरं पण किसून घ्यायचं थोडं. तर मित्रांनो आहे ना, दहा पंधरा मिनटं शिजून घ्यायचं आणि त्याला आपण आता बंद करूया.
तो काय आहे?
तर आता मित्रांनो, ह्याला आहे ना पनीरसारखे तुकडे करायचे आणि मग दाखवतो तुम्हाला पुढे कसं काय ते.
हा, तेच तर म्हणजे ते जाते
हम्म.
एवढं काय नाही हे साचरेल गो चिंडी आलं.
तर मित्रांनो, असे छोटे छोटे पीस कापून घेतले. हम्म. तर मित्रांनो, तेल टाकून घ्यायचं, कढई गरम आहे आपली थोडी. ते आपण तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं थोडंसं.
अंडी टाकले भाजून घेतले बस.
हे काढून घेऊ की?
मित्रांनो आता लसूण टाकले,
भेटलाय म्हणून.
हम्म.
हा.
थोडा मसाला घेतलाय, लाल मसाला आपला घरगुती,
तरी महाग झालाय. तेरा भाई आ गया.
दीड चमचा टाकलाय आपण.
तेरा भाई को तेरा अन्ना को वीडियो कर रे गेलो.
त्या तो नाच बघताय, नाच
हाँ
हळद टाकली थोडी एक चमचा.
बघायला गेलाय. अन्न
आणि आता जे आपण वाटप केलं होतं ते मिक्स करून घेतो त्याच्यामध्ये
क्या हो गया? तो व्हिडिओ करता.
आणि मस्तपैकी आता भाजून घेतो आम्ही मसाला पूर्ण.
हा हा
आणि आपण एव्हरेस्ट मसाला टाकतो त्याच्यामध्ये.
हा अंदाजे हा, तर काय वाटलं ना. हा
बाजूबाजूला खाता येते, बाजूबाजूला असतात
हा
त्याला पण मस्त फिरवून घेतो आपण.
मारा
हा. माती माती कलर आहे.
पूर्ण भरला
तर आता आपण अंडा टाकतो त्याच्यामध्ये
हा
दगड आहे.
हा, ते येणार आहे तिकडे भाव येणार आहे त्या उरारला उरारलाय ना.
आणि ते मस्त फिरवून घ्यायचे पूर्ण.
हा, त्याला पण देणार आहे.
ते कसं
पाणी टाकतो आता मसाल्याचं उरलेलं आपण.
हा हा.
तुम लोग बोलता हूँ.
हम्म. सांगणार आहे खराब झालं काय
पूर्ण
तर आपल्यानुसार पाणी टाकतो आम्ही, जशी ग्रेव्ही पाहिजे तशी आपल्याला.
ते आयशीला सांगणार आहे पोरतो. हम्म, ते सांगणार आहे परतो. पाणी बिन पाणी याचे तेलात. तेच ते खराब झाले.
किती मीठ टाकू?
टाका एक दीड चमचा टाका.
हा, ते कधी मंगळवारी.
वरतून मीठ टाकतो आपण, आपल्या चवीनुसार टाकायचं आपण.
जेवायला जाणार, जेवल्यावर जाते. म्हटलं मोबाईल एक नेऊया काय तर म्हणता कशी म्हणता बाबा पैसे चिंता म्हणता नको, म्हणजे पैसे नाही द्यायचा, मोबाईल न्यायचा.
ऐसा है.
नको म्हणता.
हम्म?
मी मांड्यात मांडा असत तर नाही खात, त्याच्यात साप असतो.
तर मित्रांनो, आता आपले झालंय पूर्ण रेसिपी बनवून आणि आता वरतून आपण कोथिंबीर टाकतोय.
फसवलेला फसावल्यात पटकन घुसायचा नाही, त्याच्यात असता मोठा साप फसावलेल्याचा.
कुठेच घे, जेवूया ना. तर मित्रांनो, आता रेसिपी वगैरे बनवून झाली आहे. तर आम्ही आता तुम्हाला काय खाऊन वगैरे दाखवत नाही. आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल रेसिपीचा तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर असेच येतील आपले ब्लॉग नवीन नवीन.